हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या या भागामध्ये माझ्याकडे योग वर्गाला येणाऱ्या ज्या योग साधिका आहेत त्या त्यांचे अनुभव शेअर करणार आहेत. ऐकूया आपण त्यांचे अनुभव. ते अनुभव ऐकून नक्कीच आपल्याला प्रेरणा मिळेल योगा करण्याची. चला तर मग ऐकूया योगसाधिकांचे अनुभव.
नमस्कार, मी ज्योती कुलकर्णी. जिरवणकर मॅडमकडे मी योगा क्लास अ, एक महिना झाला लावला आहे. स्वतःमध्ये कॉन्फिडन्स खूप वाढला आहे माझा. नर्वसनेसपणा जाणवत होता. शारीरिक हालचाल शारीरिक हालचालसुद्धा होत नव्हती, स्थूलत्व जाणवत होतं. परंतु मॅडमकडे क्लास केल्यामुळे मला स्वतःमध्ये एक पॉझिटिव्हिटी वाटू लागली. त्यामुळे मी मॅडमचे आभार मानेन आणि त्यांनी मला असंच मार्गदर्शन शेवटपर्यंत करत राहावं ही मी त्यांच्याकडे इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिता प्रशांत वैद्य. जिरवणकर मॅडमकडे योगा क्लास जॉईन केल्यापासून मला खूप अगदी आतमधनं फिलिंग झाल्यासारखं छान वाटत होतं. आधी मला खूप आळस यायचा, कामाचा कंटाळा यायचा, सतत असं करमत नसायचं. पण मॅडमकडे आल्यापासून मला खूप अगदी उल्हास आला सगळ्या गोष्टीचा. आणि मॅडम पण मनापासून खूप छान शिकवतात आणि त्या छान शिकवतात, त्याच्यामुळे आम्ही पण त्यांच्याकडनं काही शिकू शकलो आणि त्यांनी असंच आम्हाला पुढं मार्गदर्शन करावं ही इच्छा.
नमस्कार, मी अर्चना शेळके. अ, मी जवळपास दोन एक वर्षापासून अ, जिरवणकर मॅडमचा योगा क्लास जॉईन केला आहे. क्लासला जॉईन केल्यापासून बऱ्याचशा सकारात्मक गोष्टी माझ्यासोबत झाल्या, जसं की मी आनंदी राहणं आहे, त्याच्यानंतर कामामध्ये उत्साह आहे आणि दैनंदिन जीवनात पण या योगा क्लासचा मला बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. सगळे आसनं मला छानपैकी जमत आहेत. त्यानंतर प्राणायामाचा मला छान अ, उपयोग झाला जीवनामध्ये. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट माझ्यासोबत झाली आणि ती म्हणजे आमचा योगा क्लासचा ग्रुप. अतिशय सुंदर मैत्रिणी मला मिळाल्या जीवनात येऊन. शाळेच्या किंवा इतर मैत्रिणी मला आहेत, परंतु हा जो गट आहे हा अतिशय मुक्तपणे आम्ही या क्लासमध्ये राहत असतो. हसणं आहे, सगळे आसनं सोबत करणं आहे. त्याचबरोबर आमचं इतर ठिकाणी पर्यटन देखील मध्ये मध्ये होत असतं आणि त्यामुळे जीवनामध्ये खूप छान आनंद आम्हाला मिळतो. आणि असाच हा ग्रुप निरंतर आयुष्यभर माझ्यासोबत जोडलेला असावा ही सदिच्छा व्यक्त करते. मॅडमला खूप मनापासून धन्यवाद देते आणि असाच आमच्यासाठी नवनवीन उपक्रम मॅडमनी राबवावेत यासाठी मॅडमला विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी कविता साळवे. गेल्या तीन वर्षापासून मी जिरवणकर मॅडमकडे योगा क्लाससाठी येत आहे. मला शुगर आहे, मला ॲलर्जीचा खूप त्रास होता. माझी शुगर एक वर्षापासून नॉर्मल आलेली आहे. ॲलर्जीचा त्रास पण माझा खूप कमी झालेला आहे. मॅडम खूप छान पद्धतीने योगा शिकवतात, करून घेतात आमच्याकडनं. मॅडमचे खूप आभार मानते. धन्यवाद.
हॅलो एव्हरीवन, मी अंजली मानवतकर. मी गेल्या तीन वर्षापासून डॉक्टर अपर्णा जिरवणकर मॅमकडे योगाला येत आहे. योगाला येण्याआधी मला मासिक पाळीचा तसेच मला हर्नियाचा खूप त्रास होत होता आणि मला मणक्यात पण गॅप असल्याने माझी सतत कमरेची आणि मणक्याची नस लागायची. पण नियमित योगाला येत असल्या कारणाने मला भरपूर फरक पडला. जवळपास माझा ऐंशी टक्के हा प्रॉब्लेम बरा झाला आहे. आणि मला सगळ्या महिलांना आवर्जून सांगावंसं वाटतं की प्रत्येक महिलेने योगाला आलंच पाहिजे. योगामुळे उत्साह निर्माण होतो, आनंदी वातावरण वाटतं, मरगळ दूर होते आणि वातावरण आनंदी असतं. म्हणून प्रत्येक महिलेने योगा हा जॉईन केला पाहिजे असंच मला वाटतं.
नमस्कार, मी प्रवीणा सावंत. मी गेल्या एक वर्षापासून जिरवणकर मॅडमकडे योगाचा क्लास सुरू केलेला आहे. तेव्हापासून माझ्यामध्ये बरेच पॉझिटिव्ह फरक जाणवला आहे. जसे की अगोदर काम करताना खूप थकवा यायचा किंवा कोणतीही गोष्ट करण्यासाठी आळस यायचा, पण योगामुळे मला मला बरेच फरक पडलेला आहे. आणि मॅडम सर्व आसनं टेक्निकल पद्धतीने शिकवतात, म्हणजे त्याच्या मागची काय कारणं आहेत त्या मला समजावून सांगतात. दुसरी गोष्ट, मला एक मेन प्रॉब्लेम होता की एम सीमध्ये मंथली पिरियडला जो त्रास व्हायचा तो मला खूप कमी झालेला आहे. त्याचा मला खूप फायदा झाला आहे. त्याच्यामुळे सर्व महिलांनी ज्याने जास्त करून योगा शिकावा आणि टेक्निकल पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुम्हाला खूप फरक पडतो. धन्यवाद.
Hello everyone, myself Tanishka Farkade. I joined this class when I was thirteen or fourteen. I was very stiff at the beginning. Like uh, I couldn't do many of the yogas or I was very unknown to them. But slowly and gradually she taught me everything, and now I'm way more flexible than before. And uh, uh, this this yoga has also helped me to concentrate in the studies. And uh, I would suggest many of the students that they should do yoga regularly and Surya Namaskars and meditation. And uh, this is very uh, helpful. And I am thankful to ma'am that she taught me this. Uh, thank you very much, ma'am.
धन्यवाद. कसे वाटले माझ्या योगसाधिकांचे अनुभव? माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.